जन्माष्टमीनिमित्त पंजीरीचा प्रसाद बनवणार आहे. तर हा प्रसाद बनवायचा एकदम सोपं आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला समजेल की एकदम सोपी अशी ही पद्धत आहे. नमस्कार, GULMOHAR KITCHENमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी जन्माष्टमीचा प्रसाद बनवणार आहे. तर इथे मी पंजिरी बनवणार आहे, ती पण धने घालून. तर मी इथे धने हे जवळजवळ अर्ध्या वाटीला पण कमी आहेत ते घेतलेले आहेत आणि 2 विलायची घेतलेले आहेत, 2 चमचे साखर घेतलेली आहे, थोडासा खोबऱ्याचा किस आणि 2 चिमूटच फक्त खसखस घेतलेली आहे व इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, बदाम आणि काजू. तर आता हे सर्व आपल्याला तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला धने आणि विलायची भाजून घ्यायचे आहे, चांगले गुलाबी परतून घ्यायचे आहेत. याला तूप टाकायचं नाही आहे. हे छान असे गुलाबी भाजून झालेले आहेत. आता हे थंड झाल्यावर मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता खोबरं आणि खसखस भाजायची आहे. हे पहा, हे एकदम मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आता हे काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत. यामध्ये 1 चमचा मी तूप घालणार आहे. हे सर्व तुपामध्ये बारीक गॅसवर आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. खूप जास्त गुलाबी नाही करायचे, हलकेसे परतवून घ्यायचे आहेत. थोडेसे मी यामध्ये मनुके पण टाकलेले आहेत. मस्त असे करून घ्यायचे आहेत आणि गॅस आता बंद करायचा आहे. हे सर्व एका बाजूला असं ओढून घ्यायचं आहे, म्हणजे तूप हे इकडच्या बाजूला खाली जाईल. हे धने आपल्याला आता मिक्सरमध्ये जाडसर करून घ्यायचे आहेत. ही धन्याची पावडर हे जे कढईला जे तूप राहिलेलं आहे त्यामध्ये परतून घ्यायची आहे. जास्त नाही परतू द्यायची, नुसती हलकी अशी परतून घ्यायची आहे. यामध्ये ही साखर सुरुवातीला बारीक करून घ्यायची आहे. यामधले थोडेसे ड्रायफ्रूट्स हे मिक्सरला फिरवायचे आहेत आणि हे काही तसेच ठेवायचे आहेत.
हे पहा या प्रकारे. आता आपल्याला हे सर्व ज्या जिन्नस घेतलेल्या आहेत, बारीक केलेल्या आहेत, त्या सर्व एकत्र करायच्या आहेत. म्हणजे आपला जन्माष्टमीचा हा प्रसाद तयार होणार आहे. इथे मी सर्व गोष्टी या मिक्स केलेल्या आहेत. या कढईमध्येच सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं 1 चमचा तूप मी यामध्ये टाकणार आहे, म्हणजे कोरडा कोरडा होणार नाही हा प्रसाद. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे हा पंजीरीचा प्रसाद तयार झाला आहे, हे पाहू शकता तुम्ही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.